काय ते हाल लावताय का ते सर माहिती का हाल?
आपलं काय म्हणणं होतं, आपण पासिंगला सुरुवात केलेली आहे, घंटा गाड्या पासिंग झाल्या, त्याच्यानंतर आपण मोठी वाहनं करतोय, आपण दिवसभरात शहरात काम करतोय, नंतर पासिंगचं काम करतोय, तरी पण ते समजायला तयार नाही. आपण काय करणार त्याच्यासाठी? एवढ्या विनवण्या केल्या, 15 गाड्या बाकी अजून.
अरे मग आता 15 गाड्या जर 30 तारखेपर्यंत पासिंग होती आणि तोपर्यंत हा पगार पण करणार नाही.
अरे पण आपण त्यांना पत्र दिलं ना का एवढ्या गाड्या दिल्या काय केलेल्या आहे, बाकीच्या गाड्यांना वेळ द्या म्हणून अजून, कारण कॉम्पॅक्टर जर काम करेल तर ते पासिंगला त्याला कधी वेळ मिळेल?
हा तो काय स्पष्ट सांगून गेला ना आम्हाला.
पासिंग तर डेंटिंग पेंटिंग आपण डंपर तुम्ही बघताय सगळे कसं केलेत काय केलेत, त्याला त्या गोष्टींना वेळ लागणार नाही का?
मग तर तुम्ही बोला ना त्याला की बाबा पगार नको थांबवतो, पासिंग करतोय ना म्हणा मी.
अरे सगळं बोललोय, तोंडी नाही बोललोय, लेखी पत्र देऊन बोललेले आहेत. अजून काय बोलायला पाहिजे?
चला तुम्ही आमच्यासोबत, आम्ही बोलू लागतो तुम्हाला, चला तुम्ही. नाही तुम्ही का पासिंगच्या गाड्या जातील ना, एक जण थांबवा, इथं ऋषी आहे ना, आपण जाऊ तिथे.
फक्त हे पासिंगच्या गाड्या पाठवू दे अजून नसतील ते अरे पाठवतो, 7 गाड्या त्यांना काय वेळ लागणार आहे? 7 गाड्या बाजूला थांबून घ्या, मग जाऊ आपण तिकडे. या तिकडे, तिकडे घे.
ठीक आहे, मग महापालिकेत जाऊ आपण. आता काय नाही, जोपर्यंत ऑफिसला येईल तिथं पण जाऊ आपण. हा
सरांचं म्हणणं पडला सर, तोपर्यंत पेमेंट पडत नाही बा, तोपर्यंत घंटा गाडी घेऊन येतो, असं सर्वांचं म्हणणं पडला.
कसं आहे अधिकारी बघा, मी काय म्हणतो तुम्हाला, जर पगार थांबवला ना आम्ही, अधिकारी केव्हा येतात माहिती का? जेव्हा गाड्या बंद झाल्या ना तेव्हाच अधिकारी येत आहे. मध्ये का प्रयत्न ते आम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय आहे, तिथं गेले का ते डेपोला गेले का, डेपोला काय परिस्थिती आहे, गाड्यांचे काय हाल होत आहे ना आमचे काय हाल होत आहे, एक एक ट्रिपला एक एक वाजतोय आम्हाला.
सगळ्यांची कल्पना दिली त्यांना. ते काय आता ए ते रेडी मध्ये लावून घेतलं गाड्यांना. जा मागे. अडचण होईल, टू व्हीलर असतील तर मग इकडे लावा. देवराम भाऊ मध्ये जा, जा मागे जा ना, मागे ना.
तर आज नाही झालं तर कसं आहे माहिती का, सगळ्यांना उपासमारीची वेळ आली. काय तुम्ही बोलताय बरोबर आहे, तुम्ही बोलताय, आम्हाला पण नाही म्हणणं आहे,
गाड्या तुकडे का लागत ना तुम्ही अशी सरळ गाड्या लावा इकडे सावलीमध्ये राहशाल तुम्ही.
नाही होणार.
आहे ना गेले.
आमच्या मागण्या अशा आहे का आमचे पगार 1.5 महिन्यापासून होत नाही आहे आणि कोणाचे घर भाड्याचे, कोणाला खाण्यापिण्याला नाही आहे, कोणाची दवाखान्याची प्रॉब्लेम आहे. पण हा जो अधिकार असतो हा आयुक्ताला द्यायला पाहिजे, आयुक्तांना द्यायला पाहिजे. आयुक्ताची जबाबदारी असते आणि ठेकेदार एक महिन्याचा पगार धरून पण देऊ शकतो या बाबतीमध्ये. तर असं आहे.
आज तुमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, काय सांगणार तुम्ही?
तर उपासमारीची आता दुकानदार आम्हाला उधारी पाधारी देत नाही, कोणी उधारी पाधारी व द्यायला तयार नसते. आमच्या घरात आमची परिस्थिती गरिबीची आहे आणि त्यामुळे आम्ही हे आंदोलन.
किती महिन्यापासून पगार नाही आपला?
आमचा 1.5 महिन्यापासून पगार नाही आहे.
अच्छा, काय मागणी आता आपली?
आता पगार व्हायला पाहिजे बुवा सगळ्यांना.
कुठे काम करतात तुम्ही?
आम्ही घंटा गाडीवर आहे, महापालिका.
नाव सांगा.
आधार वाघ.